नमस्कार मैत्रिणींनो, Aarti's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मस्तपैकी झणझणीत असा ओल्या मिरच्यांचा खरडा बनवूया. तर त्यासाठी मी इथं पाव किलो साधारण ह्या ओल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्याच्याबरोबर आतपाव लसूण मी सोलून घेतलेला आहे. आता त्यांना स्वच्छ धुवून पुसून घेतल्या होत्या आणि त्याची देठं काढली. आता आपण हे संपूर्ण लसूण आणि आल मिरच्या मिक्सरला भरड काढायची आहे. त्याच्या अगोदर त्याच्यामध्ये मी साधारण एक चमचा भरून जिरे टाकलं आणि चवीनुसार मीठ टाकले. आता आपल्याला त्याच्यामध्ये साधारण दोन चमचे ते तीन चमचे तेल ओतायचं आहे. हो, पाणी न ओतता तुम्ही तेल ओतूनच ह्याचं वाटण करून घ्यायचे आणि अजिबात बारीक पेस्ट करायची नाही आहे, अशी थोडीशी सरभरीत अशी पेस्ट करून घ्यायची. पाहू शकता तुम्ही, मी अगदी फाईन पेस्ट केलेली नाही आहे त्याची. आता आपल्याला हे तेलामध्ये छानपैकी परतून घ्यायचे. आता आपल्याला हा साधारण दोन महिने तरी हा खरडा आपला टिकतो, त्यासाठी तेलाचं प्रमाण थोडं जास्त आहे. तर तेल घेतले, त्याच्यामध्ये मी जिरे टाकलेले आहेत आणि जिरे थोडेसे तडतडू द्यायचे आणि एक चमचा भरून मी बेडगी मिरचीचं लाल तिखट टाकलेलं आहे कलरसाठी. आता हा संपूर्ण वाटलेला खरडा आपण त्याच्यात टाकूया आणि त्याला परतून घेऊया. ठीक आहे, जरा बारीक गॅसवर आपल्याला या खरड्याला कमीत कमी पंधरा मिनटं तरी परतून घ्यायचं आहे, कारण की लसूण आणि मिरच्या याच्यातलं पाणीसुद्धा, पाण्याचा अंश राहिला गेला नाही पाहिजे. प्रवासासाठी सुद्धा हा खरडा अगदी छान आहे, कारण तो टिकतो म्हणून. पहा, आता आपला खरडा शिजून झालेला आहे. मी आता गॅस बंद करून टाकते, कारण पंधरा मिनटं जवळजवळ झालेले आहेत. आता काय करायचं, त्याच्यामध्ये मी अर्धा मोठा लिंबू आहे तो पिळून घ्यायचा आणि हे संपूर्ण मिश्रण मस्तपैकी मिक्स करून थंड करायला ठेवून द्यायचे. थंड झाल्याशिवाय तुम्ही हे बाटलीत वगैरे भरून ठेवायचं नाही आहे. आता लिंबू पिळलं ना की थोडासा त्याचा तिखटपणासुद्धा कमी होतो किंचितसा आणि टिकायलासुद्धा मदत होते. पहा, आपला एकदम मस्त झणझणीत असा लाल मिरचीचा ठेचा एकदम तयार आहे. खरडा अगदी दोन महिने टिकतो. फ्रीजमध्ये तुम्ही व्यवस्थित एअरटाईट बरणीमध्ये ठेवून द्या, दोन महिने आरामात राहतो. तसा बाहेरसुद्धा तुम्ही एक महिना टिकू शकतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.